नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात दीडशे सोजत जातीचे बोकड आणि पाठी आलेले आहेत. मित्रांनो, ज्यांना लागणार असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या फार्मला भेट द्यावी. मित्रांनो, हे सर्व नग आपल्या फार्मवरती डायरेक्ट अवेलेबल झालेले आहेत. ए वन क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. वजनमध्ये आपल्याला पंधरा किलो, बारा किलो पासून पुढे जेवढे लागतील तसे उपलब्ध आहेत. मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपण आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. ए वन क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. आपल्या फार्मचा पत्ता आहे लक्ष्मण गोट फार्म, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकतात. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या channel Laxman goat and agro फार्मला subscribe करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, ए वन क्वालिटीचा माल आलेला आहे मित्रांनो, त्यामुळे आपण लवकरात लवकर संपर्क करावा. आपल्या फार्मचा पत्ता आहे लक्ष्मण गोट फार्म, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आपण सर्व माहिती आपल्या दिल्या नंबरवरती घेऊ शकतात व गुगल लोकेशनसाठी आम्हाला व्हॉट्सॲपवरती हाय करा. धन्यवाद.